स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी बाबासाहेब बांदार, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, तालुका हातकणंगले या इसमावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. पीडित मुलगी आणि आरोपी दोघेही एकाच परिसरात शेजारी राहतात. तर आरोपी बाबासाहेब बांदार याचे घरातच किराणा दुकान आहे. काल सायंकाळच्या सुमारास फिर्यादीची अल्पवयीन मुलगी कुरकुरे घेण्यासाठी दुकानात गेली असता आरोपीने तिची जात माहिती असूनही तिला दुकानातून घरात बोलावून घेतले. त्यानंतर मुलीला कडेवर उचलून घेऊन लज्जास्पद वर्तन केले. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे घाबरलेल्या मुलीने सुरुवातीला काहीही सांगितले नव्हते. मात्र आईने तिला विश्वासात घेऊन पुन्हा पुन्हा विचारल्यानंतर तिने संपूर्ण हकीकत उघड केली. त्यानंतर फिर्यादीने कोणतीही विलंब न लावता तक्रार देण्यास शहापूर पोलीस ठाण्यात गेल्या असता पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे पीडित कुटुंबाने हिंदुत्ववादी संघटनांना याची माहिती दिली. दरम्यान पोलिसांच्या या कारभारामुळे परिसरात तणावाचे वातावरण पसरले होते. मालेगावमधील अत्याचाराची घटना ताजी असताना तिचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटत आहेत. अशातच इचलकरंजी शहरात एका अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन केलेल्या नराधमावर कारवाई न करता पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्याने तीव्र संताप नागरिकांमधून व्यक्त होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून शहापूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानंतर BNS कलम 73 सह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम कलम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत बाबासाहेब बांदार, राहणार तोरणानगर, सहारा निवारा कॉलनी, तालुका हातकणंगले या इसमावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड हे करीत आहेत.